तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये विकासकामांचा गाजावाजा, पण गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह. जळगाव जळगाव जामोद शहरात विकासकामांचा मोठा गाजावाजा केला जात असला तरी वास्तवात कामाची गुणवत्ता आणि पारदर्शकता संशयाच्या भोवऱ्यात अडकली असल्याची तक्रार नागरिकांकडून पुढे येत आहे. शहरातील telephone B S N L tower ते भाईजान hardware, Burhanpur road attach cement रस्ता या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि निकृष्ट दर्जाचा वापर झाल्याचे उघड झाले आहे. निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर, नागरिकांमध्ये संताप. स्थानिकांच्या मते संबंधित सिमेंट रस्त्याच्या कामात जमीन खुदाई अत्यल्प प्रमाणात करण्यात आली असून कमी दर्जाचे सिमेंट, गिट्टी आणि रेती वापरण्यात आली आहे. काही ठिकाणी फक्त दिखाव्यासाठी वरून मजबूत एटीएम पट्टी घालण्यात आली, मात्र आतील थरात निकृष्ट साहित्य वापरले गेले आहे. काम एस्टिमेटनुसार आणि मोजपट्टीनुसार एमबी पूर्ण करण्यात आले नसल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे या रस्त्याचे आयुष्य काही महिन्यांपेक्षा जास्त राहणार नाही, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. नगरपरिषदेच्या इलेक्शनपूर्वी हे काम घाईघाईने सुरू करण्यात आल्याने गुणवत्तेकडे दुर्लक्ष झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. नागरिकांच्या मते सीईओ, प्रशासक अधिकारी, शाखा अभियंता आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे काम करण्यात आले आहे. निवडणुकीपूर्वी कामाचा दिखावा. नागरिकांनी आरोप केला आहे की नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासाचे काम दाखवण्यासाठी घाईघाईने रस्त्यांची कामे सुरू करण्यात आली, मात्र गुणवत्तेचा बळी दिला गेला. काही ठिकाणी रस्त्यावरील थर फक्त काही इंचाचा असून पहिल्या पावसातच फाटण्याची चिन्हे दिसत आहेत. रस्त्याच्या कामावर खर्च झालेला निधी मोठ्या प्रमाणात आहे, परंतु खर्च आणि प्रत्यक्ष कामाचा मेळ लागत नाही, असा आरोपही होत आहे. स्थानिक रहिवाशांचा सवाल आहे की नगरपरिषदेकडून झालेल्या या निकृष्ट कामांची चौकशी कोण करणार? अखेर पैसा जनतेच्या करातून जातो, मग जनतेची फसवणूक का? ठेकेदारांची चौकशी आणि कामाचा दर्जा तपासावा, नागरिकांची मागणी. नागरिकांनी संपूर्ण सिमेंट रस्त्याच्या कामाची गुणवत्ता तपासणी विभागाकडून करून घ्यावी आणि त्यानंतरच ठेकेदारांचे बिल अदा करावे, अशी मागणी केली आहे.
त्यांचे म्हणणे आहे की ज्यांनी आजवर एकही चांगले काम केले नाही त्यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा निधी दिला जाऊ नये. शिवाय ठेकेदारांच्या संपत्तीची चौकशी करून त्यांच्या मालमत्तेचा व निधीचा स्रोत तपासावा, कारण हा पैसा अखेर जनतेचाच आहे, असे नागरिक ठामपणे सांगतात. प्रशासनाकडून मौन, जनतेत नाराजी. दरम्यान या प्रकरणात नगरपरिषद प्रशासनाकडून कोणताही अधिकृत प्रतिसाद मिळालेला नाही. शहरातील रहिवाशांमध्ये प्रशासनाच्या मौनामुळे संताप आहे. शहराच्या विकासाच्या नावाखाली जर निकृष्ट कामे होत असतील तर ती फक्त निवडणुकीसाठीचा दिखावा ठरतो, असा नागरिकांचा सूर आहे. शहराच्या विकासासाठी होणारी प्रत्येक रुपयाची गुंतवणूक पारदर्शक व गुणवत्तापूर्ण असावी, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. काम जोमात असले तरी दर्जा कोमात आहे, या वाक्यातूनच जनतेचा संताप स्पष्टपणे दिसून येतो.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.